नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 जून 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती देवणी या ठिकाणी अवकालेले 4 क्विंटल कमीत कमी दर 5570 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सर्वसाधारण दर 5570 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेले 845 क्विंटल, जास्तीत दर 5675 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5650 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेले 4 क्विंटल जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर 5700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अमळनेर या ठिकाणी अवकालेले 400 क्विंटल, जास्तीत दर 6260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6260 रुपये क्विंटल जात आहे लोकल काबुली.